एस टी महामंडळाच्या तीन मध्यवर्ती कार्यशाळा बंद होणार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. राज्यातील तीन प्रमुख मध्यवर्ती कार्यशाळा दापोडी, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर हिंगणा लवकरच बंद होणार आहे. महामंडळाच्या प्रशासनाने या संदर्भात हालचाली सुरू केल्या असून पहिल्या टप्प्यात तृतीय व चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले आहेत. महाव्यवस्थापक मोहनदास भरसट यांनी कर्मचाऱ्यांना सोमवारी सव्वीस तारखेला दुपारी बारा वाजेपर्यंत पाच विभागाचे पसंतीक्रम भरण्याचे आदेश दिले आहेत. या कार्यशाळेमध्ये बस बांधणी, टायर रेमोल्डिंग, बस पेंटिंग आणि इंजिन रिकंडिशनसारखी अत्यंत महत्त्वाची कामे केली जात होती. दापोडी कार्यशाळा ही राज्यातील एकमेव टायर रिमोल्डिंग युनिट आहे. एस टी महामंडळाच्या स्थापनेपासून बस बांधणी आणि इंजिन दुरुस्तीचं काम या कार्यशाळेमध्ये नियमितपणे सुरू होतं. सध्या तीनही कार्यशाळेमध्ये दिवसाला सरासरी सहा बस बांधल्या जातात. मात्र आता नवीन बस खरेदी करताना संबंधित कंपनीकडूनच बांधणी करून घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे नव्या चॅसिसवर कार्यशाळांमध्ये बस बांधणीचं काम थांबवण्यात आलं असून केवळ जुन्या चॅसिसवर हे काम सुरू आहे. सध्या या तीन कार्यशाळांमध्ये एकूण सुमारे अकराशे कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांची बदली इतर विभागामधील डेपोमध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बदल्यानंतर या कार्यशाळांमधील सर्व कामकाज पूर्णतः ठप्प होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे कर्मचारी संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संघटनांचा आरोप आहे की हा निर्णय खाजगीकरणाला पोषक असून कार्यशाळांच्या जागी खाजगी विकासांना देण्याचा डाव आहे. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे संदीप शिंदे यांनी म्हटले आहे की या कार्यशाळामध्ये केवळ एस टी नव्हे तर अनेक खाजगी बसेसही बांधल्या गेल्या आहेत. येथे कुशल कर्मचारी आहेत. कार्यशाळा बंद करणे आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या आम्ही तीव्र विरोध करतो. दरम्यान एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष माधव कुसेकर आणि महाव्यवस्थापक मोहनदास भरसट यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. विभागवार कर्मचारी संख्या: नागपूर हिंगणामध्ये आहेत दोनशे कर्मचारी, पुणे दापोडी येथे आहेत तीनशे सत्तर कर्मचारी, छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा येथे आहेत पाचशे दहा कर्मचारी. एस टी महामंडळाच्या या निर्णयामुळे शेकडो कर्मचाऱ्यांचे भवितव्य धोक्यात आले आहे आणि या निर्णयामुळे खाजगीकरणाच्या दिशेने मोठं पाऊल टाकल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.